सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं मान्सूनपूर्व साफसफाईची कामं सुरू करण्यात आली असून या अंतर्गत आतापर्यंत पंचवीस टक्के कामं पूर्ण झालेली आहेत.
उन्हाळा संपून लवकरच पावसाळ्याला सुरुवात होणार असून पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर खबरदारीचा उपाय म्हणून आणि संपूर्णपणे दक्षता घेत सोलापूर महापालिका प्रशासनाच्या वतीनं मान्सूनपूर्व कामांवर विशेष भर दिला जात आहे. महापालिकेच्या अखत्यारीत असलेल्या एक ते आठ विभागीय कार्यालयाअंतर्गत असणाऱ्या खुल्या नाल्यांची आणि ड्रेनेज लाईनची मान्सूनपूर्व साफसफाईची कामं ही सध्या हाती घेण्यात आली आहेत. या अंतर्गत आतापर्यंत पंचवीस टक्के नाले सफाईची कामं पूर्ण झालेली असून नाले आणि ड्रेनेज साफसफाईची ही कामं पंचवीस मेपर्यंत पूर्ण करायची आहेत. दरम्यान शहरातील जुनी बांधकामं, धोकादायक इमारतींचं सर्वेक्षण करून धोकादायक इमारती पाडकाम करण्याबाबत जागा मालकांना नोटीस देण्याची कार्यवाही देखील बांधकाम परवानगी विभागाकडून सध्या चालू आहे. शहरातील रस्त्यांवरील ज्या ड्रेनेज तसंच स्ट्रॉम लाईनच्या मॅनहोल चेंबरचे कव्हर नाहीत अथवा ज्या चेंबरच्या कव्हरची मोडतोड झालेली आहे असे सर्व कव्हर नव्यानं बसवण्याबाबत सूचनाही संबंधितांना देण्यात आलेल्या आहेत. मोठ्या पावसामुळं सखल भागातील पाण्याचा निचरा करण्यासाठी अर्थात पाणी पंपिंग करण्यासाठी आवश्यक यंत्रणेमार्फत पाण्याचा निचरा होण्यासाठी कार्यवाही करण्यासंदर्भातील आदेशही देण्यात आले आहेत. पावसाळ्यात बऱ्याच वेळी वादळी वाऱ्यामुळं मोठ्या प्रमाणात झाडं पडून वाहतुकीला अडथळा निर्माण होतो. त्यासाठी उद्यान विभागानं एक स्वतंत्र टीम तयार करून त्यांच्याकडं झाडं कापून तातडीनं रस्ते खुले करण्यासाठी आवश्यक यंत्रणा उपलब्ध करून देऊन कार्यवाही ठेवण्याबाबतच्या सूचनाही उद्यान विभागाला देण्यात आलेल्या आहेत. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर शहरातील रस्त्यांवरील खड्डे दुरुस्तीची कामंही हाती घेण्यात आली असून सफाई कर्मचाऱ्यांसाठी साहित्य खरेदी करण्याची कार्यवाही सुरू आहे. मान्सूनमध्ये आपत्कालीन व्यवस्था सुस्थितीत ठेवण्याच्या अनुषंगानं आवश्यक सेवक वर्गाची नेमणूक करून नगर अभियंता स्टोअर इथं चोवीस तास आपत्कालीन कक्ष स्थापन करण्यात आला असून आवश्यक तो सेवक वर्ग नेमण्याची कार्यवाही देखील चालू आहे. महापालिका प्रशासनानं योग्य ते पाऊल उचलत मान्सूनपूर्व कामं सुरू केली असून शहरवासियांनी यासाठी सहकार्य करावं असं आवाहन महापालिका प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे.